नमस्कार, जुन्नर डायरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील काही महिन्यामध्ये जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, अतुल बेनके माजी आमदार हे सर्व या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय झाला की ज्या ठिकाणचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचे झाडे झुडपे आहेत ते काढण्यात यावी असे सार्वजनिक बांधकाम विभागात सांगितलं गेलं होतं. त्याही ठिकाणी त्यांचे अधिकारी उपस्थित होते. कारण हा जो जुन्नर गणेशखिंड रोड आहे ह्या रोडला अनेक वेळा बिबट्याचं दर्शन होत आहे, अनेक वेळा बिबट्याचे हल्ले होत आहे, परंतु याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग गांभीर्याने घेत नाहीये. हा जो पूर्ण आपण रस्ता बघतो, ही जी साईड पट्टी आहे ही सगळ्या त्याच्यावरती ह्या सगळ्या वेली आल्या आहेत, झुडपे आली आहेत. जर या ठिकाणी बिबट्या दडपून बसला असेल तर एखाद्यावर हल्ला झाला तर याला जबाबदार नेमकी कोण असणार आहे? या सगळ्या बाबी या ठिकाणी आपण मांडल्या आहेत. खरं तर लवकर लवकर याच्यावरती उपाययोजना व्हावी. अनेक वेळा ह्याच रस्त्याला बिबट्या दिसतो, बिबट्याचे हल्ले होतात, परंतु हे जर काढले गेले तर नक्कीच जाणारे येणारे जे प्रवासी आहेत त्यांना तो समजेल या ठिकाणी बुवा काहीतरी दिसते, काहीतरी आहे, त्या ठिकाणी दब धरून बसणार नाही आणि जे काय हल्ले होणार आहे ते हल्ले होणार नाही. म्हणून माझी सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती आहे की आपण ज्या बैठकीमध्ये निर्णय घेतला की रस्त्याकडेचे असणारे सर्व झुडपे ही काढण्यात यावी, अद्याप आपण एकही या ठिकाणी झुडूप काढलं नाही किंवा आपण कुठलीही उपाययोजना केलं नाही. यासाठी आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन हा जो रस्ता आहे, हा जो गणेशखिंड जुन्नर रस्ता आहे, या रस्त्याला अनेक वेळा संध्याकाळची जी प्रवाशांची रहदारी आहे, मोटरसायकल असेल, अनेक लोक असतील या रस्त्याने जात असतात. त्यासाठी आपण ही जी काही उपाययोजना आहे ही लवकर लवकर करावी, अन्यथा आपण जो काय या ठिकाणी हल्ला होईल, जी काय घटना होईल याला आपण सर्व जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग असेल. तुम्ही पाहत राहा प्रत्येक घटनेचा साक्षीदार JUNNAR DIARY.